हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. मौजे कवडास येथे हनुमान मंदिर जीर्णोद्धार वर्धापन दिनानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह. अकरा वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहात संत परंपरेचा महिमा सांगण्यासाठी प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे होते आयोजन. दरवर्षीप्रमाणे मौजे कवडास ग्रामस्थ आणि शिवप्रेमी मित्रमंडळ कवडास यांच्या पुढाकाराने हनुमान मंदिर जीर्णोद्धार वर्धापन दिनानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. या अखंड हरिनाम सप्ताहात संत परंपरेचा आदर्श महिमा सांगण्यासाठी हबप, कीर्तनकार, प्रवचनकार यांना निमंत्रित केले जाते. निमंत्रित हबप महाराज, कीर्तनकार, प्रवचनकार हे संतांनी दिलेले आदर्शवत शिकवण, प्रबोधनात्मक विचार जनतेपुढे मांडून जनजागृती करत असतात. या अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन हबप बाळाराम गोळे, गुरुनाथ गोळे, संतोष बुवा गोळे, नामदेव बुवा गोळे, अरुण बुवा गोळे, नानाबाबू गोळे, दीपक गोळे हे पुढाकार घेऊन करत असतात. महाराज, आपण महाराष्ट्रामध्ये फिरत असता आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अखंड सप्ताह कार्यक्रम आयोजित केलेले असतात आणि आपण पुरोगामी विचाराचे आणि त्या ठिकाणी जाऊन संत परंपरेचा महिमा सांगतायत. तर गाडगे महाराजांच्या म्हणण्यानुसार का ज्या वेळेस अज्ञान होतं तर त्यावेळेस विज्ञान सांगलं जात होतं. आता विज्ञानाचं युग असताना आज आपला भाविक हा अज्ञानी झाला आहे, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
अतिशय सुंदर प्रश्न आहे. पुरोगामित्व हे महाराष्ट्राच्या मातीत भिनलेलं आहे आणि ते संत परंपरेमध्ये पण आहे. संत परंपरा ही फार पुरोगामी आहे. पूर्णपणे हे जे वारकरी धर्म हा विज्ञानवादी आहे, पण तो काहींना सांगता येत नाही. ही एक खेदाची गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणाला की थोडा फार बदल फरक होत चाललेला आहे. हे कालचक्र आहे बरं का, एकच स्थिती तशीच राहत नाही, कालचक्राप्रमाणे बदलत असतो. तरी पण जरी वातावरण बदललं असलं तरी माझ्यासारखी कितीतरी संतांच्या सत्य विचारधारेवर चालणारे कीर्तनकार पुन्हा ह्या वारकरी परंपरेला पूर्वीचं वैभव मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध झालो आहोत, एवढं मात्र सांगतो.
आपल्या कवडस गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह हा आज सुरू आहे. आपण किती वर्षापासून सप्ताह चालू केलेला आहे?
मला वाटतं तरी.
गेले अकरा वर्षापासून या ठिकाणी हनुमंतरायांचं नवीन जीर्णोद्धार मंदिर झालं आणि त्या मंदिराचा वर्धापन दिन हा आज आम्ही अकरावा वर्ष म्हणून साजरा करत असतो. अनेक भाविक अनेक लोक पंचक्रोशीतले भाविक येऊन या ठिकाणी उत्कृष्ट असं भजन कीर्तन नेहमी हरिभजन चालू असते. हरिपाठ नित्यनियमाचे त्या हनुमंतरायांचं मंदिर झाल्यापासून आमच्या गावात अनेक प्रकारचे नाम नामसप्ते आणि नामाचे भरपूर उत्सव असे साजरे होतात. एकादशी बारमाही एकादशी हनुमंत मंदिर झाल्यापासून आमच्याकडे बारमाही एकादशी सुद्धा साजरी होते. अनेक प्रकारचे चतुर्थी बा वर्षाचे बारा चतुर्थ सुद्धा या ठिकाणी लहान मुलं थोर येऊन सगळ्या साजरी करत असतात.
पण नेमकं तुमचा हेतू काय आहे? सप्ताह घेण्याचा हेतू काय तुमचा?
आमचं हेतू काही नाही, नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीजी असे नामाने जीवनाचा उद्धार होतोय. अनेक लोक वान मार्गाने जाणारे लोक ते चांगल्या मार्गाने येऊन नामसंकीर्तनामध्ये त्यांचा उद्धार होतोय. अनेक प्रकारे असे कुटुंब आमच्या पूर्वीच्या पेक्षा आमच्या कुटुंबामध्ये बराचसा फरक नामचिंतनामध्ये झाले आणि गावाचा नामचिंतन चालल्यामुळे गे वाङ्मय गेलेले लोक सुधारलेले असं आमचं एक इच्छा आहे.
कारण आजपर्यंत संत परंपरा आपल्याला असं सांगत असते का आपण जेव्हा संत परे परंपरेचा जेव्हा अभ्यास करतो किंवा संत परंपरेच्या माध्यमातून जेव्हा प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवतो आणि त्या माध्यमातून आतापर्यंतच्या संतांनी आपल्याला अंधश्रद्धा निर्मूलन असेल, स्वच्छता असेल, शिक्षण असेल या संदर्भात आपल्याला संतांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या धर्तीवर आतापर्यंत आपल्याकडनं असं काम झाले का?
हो, या ह्याच धर्तीवर काम बघा, संतांचे गाडगे बाबा हे जेव्हा गाव रोड स्वच्छ करून रांगोळ्या काढून अनेक प्रकारचे गटारी साफ करून अनेक अनेक प्रकारचे असे प्रकार करून सुद्धा आमच्या गावामध्ये कार्यक्रम असले का गल्ली बोळातले सगळे रोड झाडल्या जातात, रांगोळ्या काढल्या जातात, एक प्रकारे उत्साह वाढतोय आणि मनसोक्त असं माणसाचं मनप्रसन्नता अशी होते.
पारायण योगेश महाराज घरत आणि धरमदास महाराजांचे शिष्य धनंजय महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. टाकेश्वरी ज्याचे लागतील पाय टळतील अपाय सर्व काही, असा रिद्धीनाथ बाबांचा महिमा आहे. आम्ही तीन वर्ष झाले रिद्धनाथ बाबांच्या पुण्यतिथीनिमित्ताने कवडास ते टाकेश्वर अशी पायदिंडी सोहळा असतो आणि हा ह्या वर्षी आम्ही शनिवार किंवा रिंगण सोहळा ठेवला होता. असा आकर्षित रिंगण सोहळा झाला होता. तर आम्ही या कवडास गावाच्या वतीने सप्ताह, दिंडी असे विविध कार्यक्रम आमच्या गावातून आयोजित करण्यात येत आहे.